मित्रांनो, यवतमाळ लोकसभा निवडणुकीचा निकाल अर्ध्यापर्यंत पोहोचला असून आतापर्यंत जवळपास पंधरा फेऱ्या संपन्न झाल्या आहेत. या पंधरा फेऱ्यामध्ये सुद्धा संजय देशमुख हे आघाडीवर असल्याचे आपल्यास पाहावयास मिळत आहे. आतापर्यंत आपल्याला चौदाव्या फेरीमध्ये राजश्री पाटील यांना दोन लाख एकोणसाठ हजार आठशे सदुसष्ट तर संजय देशमुख यांना तीन लाख सहा हजार आठशे बारा मते मिळाली आहेत. तर संजय देशमुख चौदाव्या फेरीमध्ये शेहेचाळीस हजार नऊशे पंचेचाळीस मतांनी आघाडीवर आहेत. तर मित्रांनो, पंधराव्या फेरीमध्ये संजय देशमुख यांना तीन लाख बत्तीस हजार सातशे तेरा तर राजश्री पाटील यांना दोन लाख एकोणऐंशी हजार पाचशे सत्त्याण्णव मते मिळाली आहेत. तर संजय देशमुख यांना पंधराव्या फेरीमध्ये त्रेपन्न हजार एकशे सोळा मतांची आघाडी मिळाली आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, अपडेट राहण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Muknayak News Channel सुद्धा सर्च करू शकता. धन्यवाद.